माझे नाव गौरव शिंदे.
ओके.
आम्हाला जाण्या येण्यासाठी बसला खूप अडचण आहे.
कोणता रूट आहे तुमचा?
तर कोपरगाव तिळवणी.
कोपरगाव?
उक्कडगाव वैजापूर.
उक्कडगाव वैजापूर.
हो.
किती गाड्या जातात तरी दिवसाला?
दिवसाला नाही, पण 5:30 नंतर आमचं कॉलेज 5ला सुटतं, तर आम्हाला 5:30ला एकच गाडी असते. ती पण कधी वेळेवर लागत नाही.
आणि किती मुलं असतात?
मुलं भरपूर आहे तिकडे जाणार येणार आहे. तिकडे 100च्या वर मुलं आहे जाणार आहे. मुली पण असतात सोबत.
म्हणजे आणि गाडीत कॅपॅसिटी किती असते?
गाडीची कॅपॅसिटी 55 सीटांची आहे.
म्हणजे एका साईडला RTO चे नियम पाळायचे का आमच्या पोरांना तुम्ही इथं राहायला जागा करणार आहे? पोरं उद्यापासून गाड्या डबे डायरेक्ट बस स्टँडला घेऊन यायचं, गाडी भेटली नाही की इथंच झोपायचं. ओके.
ओके.
त्याच्याशिवाय आपल्याला एक्स्ट्रा बस भेटेल का?
नाही.
नाही तर डायरेक्ट उद्यापासून आपण डेपो मध्ये झोपायला जायचं. डन. ऑप्शन नाही आमच्याकडं. जर पोरांचं कॉलेज 5ला सुटतंय, बरं बंक मारलं तर अलाउड करतात का कॉलेजवाले?
नाही, नाही, allowed नाही करत.
SCJM मध्ये तर बऱ्यापैकी स्ट्रिक्ट आहे.
हो.
तर लेक्चर पण तुम्हाला करायचे, 5:30 वाजता कॉलेज सुटणार आहे, करायचं काय आमच्या पोरांनी?
लेक्चर पण करणार.
तेव्हा काय निर्णय घ्यायचा? तुम्ही लवकर निर्णय घ्या, नाही तर मग आम्हाला आमचा निर्णय घ्यायला आम्ही मोकळेत असो.